फडणवीस सरकारचा नवा कायदा, अर्थात कायदा जुनाच आहे, मात्र त्याला नवे स्वरूप देण्यात आलं आहे आणि हे स्वरूप मालकशाही आहे, ज्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याचे नक्कीच 12 वाजणार. यावर Congress चे राहुल गांधी यांनी सुद्धा वारंवार आरोप केलं होतं की मोदी शहा हे भारतामध्ये हुकुमशाही गाजवत आहेत, ते अदानी अंबानींसाठी काम करतात. नेमकं काय आहे हा नवीन कायदा आणि कसे या कायद्यामुळे आयुष्याचे 12 वाजणार, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र.
फडणवीस सरकारच्या एका नव्या कायद्याविषयी, म्हणजे कायदा जुनाच आहे, त्याला नवं स्वरूप दिलेलं आहे आणि हे स्वरूप मालक धार्जिणं आहे. मित्रो, राहुल गांधी वारंवार आरोप करतात की मोदी सरकार हे उद्योगपती धार्जिणं आहे, मोदी सरकार अदानी अंबानी साठी काम करतं. महाराष्ट्रात जेव्हा शिंदे सरकारने आणि त्यानंतर आता फडणवीस सरकारने धारावीचा प्रकल्प अदानीकडे सोपवला तेव्हा महाराष्ट्र सरकारवरही अदानी धार्जिणं होण्याचा आरोप झाला होता. अंबानीशी या सरकारचे असलेले मधुर संबंध आपल्याला वेळोवेळी दिसतात हे लक्षात घ्या. मात्र आता या आरोपात भर पडण्याची शक्यता आहे, कारण फडणवीस सरकारने नुकताच कामगार कायद्याविषयी आपला नवा निर्णय जाहीर केलेला आहे आणि त्यानुसार कामगारांचे रोजच्या कामाचे तास, म्हणजे कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांचे रोजच्या कामाचे तास हे 12 होणार आहेत. लक्षात घ्या, कारखान्यातला कामगार आता 9 तास काम करतो, पूर्वी तो 8 तास काम करायचा, मध्ये 1 तास वाढवण्यात आला, 9 तास काम करतो. आता कामाचे तास 12 होणार आहेत. 12 तास कामगारांना काम करावं लागणार आहे आणि दुकानात काम करणारे जे कर्मचारी आहेत किंवा नोकर वर्ग आहेत त्यांना 9 तास किमान काम करावं लागणार आहे. हा निर्णय या कामगारांची आयुष्य उद्ध्वस्त करणारा ठरू शकतो. म्हणून मी म्हटलेलं आहे, 12 तासाचा हा जो निर्णय आहे तो या कामगारांच्या, महाराष्ट्रातल्या बहुसंख्य संघटित कामगारांच्या आयुष्याचे 12 वाजवणारा निर्णय आहे. काय करायचं आहे आपल्याला? गुलामगिरी निर्माण करायची आहे, नवे रोबो, नवे यंत्र मानव तयार करायचे आहेत. 12 तास काम केल्यानंतर त्या कामगारांमध्ये किती शक्ती राहील, किती उत्साह राहील, तो कुटुंबाकडे पाहू शकेल का, याचा विचार करायला आपण तयार नाही.
आणि हा जो निर्णय घेतलेला आहे फडणवीस सरकारने, तो नरेंद्र मोदी सरकारच्या कामगार धोरणानुसारच घेतलेला आहे. नरेंद्र मोदी सरकारने 3 वर्षापूर्वी कामगार धोरण ठरवलं, त्यानुसार कामगारांच्या कामाचे तास 12 करण्यात आले. त्याचंच आता अनुकरण राज्य सरकार करतायत. पण लक्षात घ्या, ज्या ज्या राज्य सरकारांनी हा निर्णय घेतला, उदाहरणार्थ गुजरात असेल, उत्तर प्रदेश असेल, तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, आसाम असेल, या सर्व राज्य सरकारांमध्ये या नव्या कायद्याला, 12 तासांच्या कायद्याला तीव्र विरोध झालेला आहे कामगार संघटनांकडून. आणि माझी अशी अपेक्षा आहे की महाराष्ट्रात सुद्धा कामगार संघटना या कायद्याला विरोध करतील आणि राज्य सरकारला हा कायदा मागे घ्यायला भाग पाडतील. मला कल्पनाच करवत नाही मित्र हो, 8-9 तास काम ठीक आहे, मुंबईसारख्या ठिकाणी एखाद्या कारखान्यातला कामगार, लक्षात घ्या, विरारला राहत असेल आणि त्याची फॅक्टरी ही साधारण 1.5-2 तासाच्या अंतरावर असेल, नव्या मुंबईमध्ये असेल, तर काय होईल त्याचं? सकाळी 8ची ड्युटी आहे, हा कामगार विरारहून सर्वसाधारणपणे 6 वाजता गाडी पकडेल, ट्रेन पकडेल, त्याआधी तो घरून निघेल, अर्धा तास, 1 तास, पाऊण तास अंतरावर आहे, किती अंतरावर घर आहे यावर अवलंबून आहे. याचा अर्थ या कामगाराला साधारणपणे सकाळी 4 वाजता उठावं लागेल. 4 वाजता तो उठला तरच तो 8 वाजता कारखान्यात पोचू शकेल. तिथून तो 12 तास ड्युटी करेल. लक्षात घ्या, 12 तास ड्युटी म्हणजे रात्री 8 पर्यंत ड्युटी. पुन्हा 2-3 तास प्रवास करून तो घरी जाईल तेव्हा रात्री 11 वाजलेले असतील. म्हणजे 11 वाजता तो घरी गेल्यानंतर जेवण कधी करेल, झोपेल कधी, आणि पुन्हा पहाटे 4 वाजता उठेल. काय होईल त्या कामगाराच्या आयुष्याचं? पण हा विचार करावा असं फडणवीस सरकारला वाटत नाहीये दुर्दैवाने. मित्रो, हीच खेदाची गोष्ट आहे. या नव्या कायद्याचा फायदा कामगारांना अजिबात मिळणार नाहीये, लक्षात घ्या. त्यांना कोणतेही अधिक पैसे मिळणार नाहीयेत. फक्त जर ओव्हरटाईम करायचं असेल, म्हणजे हे 12 तासाची ड्युटी आहे, सरकार असं म्हणतंय की आठवड्याला 48 तासच ड्युटी लागणार आहे वगैरे, यात काय दम आहे असं मला वाटत नाही. 12 तास रोजची ड्युटी देऊन कामगारांना राबवून घेतलं जाईल, कामगारांची पिळवणूक केली जाईल आणि त्यांचा ओव्हरटाईमचा जो वेळ आहे तो 115 तासावरून 144 तासापर्यंत वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे ते जास्त पैसे कामगारांना मिळतील, दुप्पट पैसे मिळतील असं सरकारचं म्हणणं आहे. पण या कायद्याचा खरा फायदा हा मालकांनाच होणार आहे. मालकांना नवे कामगार घेण्याची गरज पडणार नाही. पूर्वी जे 3 शिफ्टमध्ये काम चाललं होतं ते 12-12 तासाच्या शिफ्टमध्ये काम होईल. याचा अर्थ नवी एम्प्लॉयमेंट कमी होईल, नवा रोजगार कमी होईल आणि 12 तास कामगार त्याच पैशात राबवून घेता येईल. संपूर्णपणे मालक धार्जिणा कायदा आहे, पिळवणूक करणारा कायदा आहे. आजपर्यंत कामगार चळवळीने ज्या जुलमाविरुद्ध आवाज उठवला, पिळवणुकीविरुद्ध आवाज उठवला, तीच पिळवणूक या नव्या आर्थिक उदारीकरणाच्या युगामध्ये मोदी सरकार करते आणि फडणवीस सरकार सुद्धा करते, हे लक्षात घ्या. गंभीर गोष्ट आहे. हल्ली काय होतं, मराठा रिझर्वेशनवर चर्चा होते, राजकारणावर चर्चा होते, शिंदे इथे गेले, ajit pawar हे फोनवर बोलले, फडणवीस हे बोलले, भुजबळ हे बोलले, पण मूलभूत कायदा किंवा अधिक गंभीर गोष्टीवर शेतकऱ्यांची परिस्थिती, म्हणजे आता समजा मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, अनेक शेतकऱ्यांचे जीव गेलेले आहेत, शेकडो एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे, यावर चर्चा नाही होणार. तशीच या कायद्यावर सुद्धा लोकप्रिय चर्चा होणार नाही. तुम्हाला लक्षात आहे किती चॅनलनी यावर चर्चा केली? कुठे ऐकलंय तुम्ही की महाराष्ट्रामध्ये कामगारांचे कामाचे तास 9 ते 12 करण्यात आले, या विरुद्ध आवाज उठवताय कुठे चॅनलवाले? तुम्हाला ते दिसणार नाही, कारण चॅनलवाल्यांसाठी हा इंटरेस्टचा विषय नाहीये, हा लोकप्रिय विषय नाहीये, पण तो आपण घ्यायचा आहे, कारण यामध्ये आपले कामगार मित्र भरडून निघणार आहेत. मी तुम्हाला सांगतो, मी फडणवीस सरकारचा तीव्र निषेध करतो या कामगार विरोधी कायद्यासाठी. ही कामगारांची शुद्ध पिळवणूक आहे. मित्र, एक लक्षात घेतलं पाहिजे, हे जे कामाचे 8 तास होते ना पूर्वीच्या काळी, म्हणजे पहिल्या महायुद्धाच्या वेळेला किंवा औद्योगिक क्रांती जोपर्यंत झाली नव्हती तोपर्यंत कामगारांची वाटेल तशी पिळवणूक भांडवलदार करत होते, मालक करत होते. कामगारांचे तास किती असतील याला काय मर्यादा नव्हती. 10 तास, 12 तास, 14 तास कामगार काम करत होते. किती जुलूम होत होता हे तुम्हाला माहिती. मग औद्योगिक क्रांतीनंतर, पहिल्या महायुद्धानंतर कामगार चळवळ सर्व जगामध्ये संघटित झाली. युरोपात संघटित झाली, रशियामध्ये संघटित झाली, अमेरिकेत संघटित झाली, इंग्लंडमध्ये संघटित झाली. आणि या कामगार चळवळीच्या ताकदीचा परिणाम म्हणून कामगार कायदे अस्तित्वात आले. या कामगार कायद्यामध्ये एक महत्वाचा कायदा होता, 8 तासाचं काम, 8 तासाची ड्युटी.
कामगारांनी संघर्ष करून हे स्वातंत्र्य मिळवलं, हा कायदा मिळवला. 8 तास, 24 तासातले 8 तास आम्ही ड्युटी करणार, कारण उरलेले 8 तास आम्हाला कुटुंबाला द्यायचे आहेत आणि आणखीन 8 तास उरतील ते आम्हाला विश्रांतीसाठी वापरायचे आहेत. 24 तासात विभागणी होणार, 8 8 8, 8 तास कामाचे, 8 तास कुटुंबाचे, 8 तास विश्रांतीचे. विचारपूर्वक हा कायदा करण्यात आला, कारण त्यापूर्वी इतकी जुलुमशाही वाढलेली होती मालकांची की मालक नुसते पिळवणूक करत होते, कामगारांच्या आरोग्याची वाट लागत होती. मला आता असं वाटायला लागलंय पुन्हा आपण त्या युगात जातो आहे का? हे कामगार कायदे होताना म्हणजे 8 तासाची ड्युटी हा कायदा होताना इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनने महत्वाची भूमिका बजावली. देशादेशातल्या कामगार संघटनांनी महत्वाची भूमिका बजावली. आपल्या देशातल्या कामगार संघटनांनी सुद्धा स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर महत्वाची भूमिका बजावलेली आहे. तुमच्या लक्षात असेल, नारायण मेघाजी लोखंडे, महात्मा ज्योतिराव फुले यांचे सहकारी, दीनबंधूचे संपादक, हे गिरणी कामगारांचे नेते होते. त्यांनी साप्ताहिक सुट्टी मंजूर करून घेतली होती आणि सगळ्या जगभर घडणाऱ्या या घटनांची माहिती आणि जाणीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना होती. म्हणून जेव्हा व्हॉइसरायच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य झाले डॉक्टर आंबेडकर कामगार प्रतिनिधी म्हणून, तेव्हा त्यांनी कामगार कायद्यांचा आग्रह धरला, जोरदार आग्रह धरला. कामगारांना ठराविक तास असले पाहिजेत कामाचे, कामगारांना सुट्टी, हक्काची सुट्टी मिळाली पाहिजे. आणि त्यानंतर जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळात पहिले कामगार मंत्री बाबासाहेब आंबेडकरच होते. या देशातल्या कामगार कायद्यांचा पाया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार मंत्री म्हणून घातलेला आहे. त्यावेळेला कामगारांचे कामाचे तास 12 वरून 8 करण्यात आले, प्रॉव्हिडंट फंडची सोय करण्यात आली, भरपगारी सुट्टी कामगारांना मिळू लागली, पेन्शनची सोय झाली, कायदेशीर रजा जे आता आपण CL वगैरे म्हणतो त्या मिळू लागल्या. त्यानंतर कामगाराचा मृत्यू झाल्यावर कामगाराच्या वारसाला नोकरी मिळायला लागली. याशिवाय महिलांना प्रसूतीची रजा मिळायला लागली. असे अनेक कायदे, महागाई भत्त्याचा कायदा झाला, बाबासाहेबांनी आपण कामगार मंत्री असताना करून घेतले. तेव्हा आपण जे कामगारांच्या कामाचे तास 8 होते, महाराष्ट्रात 9 झाले होते, पण मूळचे 8 होते, त्याला काही अर्थ होता, त्याला इतिहास आहे, त्याला एक जागतिक कामगार संघटनांच्या संघर्षाचा इतिहास आहे. भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची ही देणगी आहे. मोदी सरकारने आणि फडणवीस सरकारने हा नवा 12 तासाचा कायदा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही एक प्रकारे अपमान केलेला आहे, लक्षात घ्या.
कारण ही देणगी आपल्याला 8 तासांची जी दिली होती ती बाबासाहेब आंबेडकरांनी विचारपूर्वक दिली होती. जगामध्ये घडलेल्या घटनांचा अभ्यास करून कामगार मंत्री म्हणून त्यांनी हा कायदा अंमलात आणला होता. तो कायदा उद्ध्वस्त केला मोदी सरकारने आधी आणि नंतर आता फडणवीस सरकारने मालकांच्या सोयीसाठी. त्यावेळेलाही मोठा वाद झाला होता. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा कामाचे तास कमी केले पाहिजेत, 12 होते, त्यानंतर 10 झाले, इंग्लंडमध्येही 10 तास होते, ते 8 तासावर आणलं पाहिजे असा आग्रह बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल लेबर युनियनप्रमाणे धरायला लागले. तेव्हा हा आक्षेप त्यांच्यावर घेण्यात आला की कामाचे तास कमी केले तर कामगारांच्या कार्यक्षमतेवर परिणाम होईल, प्रोडक्शनवर परिणाम होईल. पण असं नाही झालं. बाबासाहेबांनी आकडेवारी देऊन सिद्ध केलं की कामाचे तास कमी केले तर कामगार अधिक लक्षपूर्वक काम करतात आणि प्रोडक्शन वाढतं, कामगारांचा आउटपुट जास्त होतो. हे पटवून दिलं बाबासाहेबांनी. कारण कामगार 8 तास काम करतो, त्याला पुरेशी विश्रांती मिळते घरी जाऊन, तो कुटुंबाकडे लक्ष देऊ शकतो, त्याची मानसिक स्थिती शांत आणि स्थिर असते. अशा वेळेला त्याची परिणामकारकता वाढते, हे बाबासाहेबांनी सिद्ध केलं. त्यामुळे कामाचे तास 8 करण्यात आले होते, ते धाब्यावर बसवण्यात आलं मोदी सरकारच्या काळामध्ये आणि आता महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारने हे पूर्णपणे धाब्यावर बसवलेलं आहे. मित्र, अनेक तज्ज्ञ विरोध करतायत या तरतुदीला. 12 तासांचं काम, 12 तासांची ड्युटी या तरतुदीला अनेक तज्ज्ञ विरोध करतायत, मी तुम्हाला सांगतो. आणि नागरिकांनी विरोध केला पाहिजे, कारण या देशातल्या श्रमिकाचा कणा मोडला अशा प्रकारे तर तो उभा राहू शकत नाही. आधीच आर्थिक उदारीकरणाच्या काळामध्ये नोकऱ्यांची शाश्वती कमी झाली, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम राबवण्यात आली. तुम्हाला माहिती आहे, पूर्वी परमनंट नोकऱ्या होत्या, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम राबवण्यात आली. त्यामुळे कामगार वर्गाच्या मनातली असुरक्षितता वाढलेली आहे गेल्या 25, 30, 40 वर्षामध्ये. या असुरक्षिततेबरोबर आता जर 12 तासांची ड्युटी डोक्यावर बसणार असेल तर कामगारांचं काय होईल हा विचार करा. मित्र हो, आज महाराष्ट्र टाइम्समध्ये याच विषयावर महाराष्ट्र टाइम्समध्ये मुक्ता चैतन्य यांनी एक अतिशय चांगला लेख लिहिलेला आहे. माणसांचं रोबोटीकरण थांबवा असं या लेखाचं शीर्षक आहे. हे जे 12 तासाची ड्युटी देऊन तुम्ही माणसांना रोबो बनवताय, यंत्रमानव बनवताय, ते थांबवा थांबवा असं मुक्ता चैतन्य म्हणतायत. त्या तज्ज्ञ आहेत त्या विषयातल्या, डिजिटल लिटरसी मधल्या सुद्धा त्या तज्ज्ञ आहेत. त्या काय म्हणतात काही भाग मी तुम्हाला वाचून दाखवतो. जगभरातली महत्त्वपूर्ण संशोधनं काय सांगतात याविषयी, 12 तासाची ड्युटी केल्याने काय होईल?
लक्षपूर्वक ऐका. त्या म्हणतात, मुक्ता चैतन्य म्हणतात, जागतिक आरोग्य संघटना आणि आंतरराष्ट्रीय कामगार संघटना म्हणजे WHO आणि ILO यांनी केलेल्या सर्वेक्षणाच्या संयुक्त विश्लेषणानुसार कामकाजाच्या दीर्घ तासांमुळे 2016मध्ये 7,45,000 मृत्यू स्ट्रोक आणि हृदयरोग यांच्यामुळे झाले होते. कामकाजाच्या दीर्घ तासामुळे स्ट्रेस येतो, स्ट्रेसमुळे हृदयविकार होऊ शकतो आणि या आकडेवारीत झपाट्याने वाढ होते. The Lancet आणि युनिव्हर्सिटी कॉलेज लंडन यांच्या अहवालानुसार आठवड्याला कामाचे तास 55 पेक्षा जास्त असतील तर स्ट्रोक आणि हृदयविकाराचा धोका 33% अधिक असतो. आंतरराष्ट्रीय कामगार संस्थेच्या संशोधनानुसार 8 तासांऐवजी 12 तास कामाच्या वेळा असतील तर अपघातांची शक्यता, म्हणजे कारखान्यात अपघाताची शक्यता दुपटीने वाढते. फ्रंटियर जर्नलमधील लेखानुसार दीर्घ कामाचे तास असतील तर चिंता, नैराश्य आणि बर्नआउट यासारख्या समस्यांमध्ये वाढ होते. OSHA, HSC आणि NHS यासारख्या सुरक्षा संस्थांनी दीर्घ कामाचे तास असल्यास थकवा, झोपेची कमतरता यामुळे कामाच्या ठिकाणी चुका होण्याची शक्यता अधिक वाढते असा इशारा दिलेला आहे. म्हणजे 12 तास कामामुळे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं कामगार वर्गाचं, हे लक्षात घ्या. आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. 12 तास काम करणार, मी सुरुवातीलाच सांगितलं, सकाळी 8 ते रात्री 8 काम करणार, घरी जाणार कधी, झोपणार कधी, जेवणार कधी आणि मग कुटुंबाला वेळ कधी देणार? हा जो थकलेला कामगार आहे तो आपल्या कुटुंबाला कधी वेळ देणार? तो बायकोकडे कधी बघणार, मुलांकडे कधी बघणार? कौटुंबिक समस्या वाढणार नाहीत का आणि आरोग्याच्या समस्या सुद्धा निर्माण होणार नाहीत का? मुक्ता चैतन्य आपल्या लेखामध्ये म्हणतात, यामुळे स्ट्रेसमध्ये वाढ होऊ शकते, ताणतणाव वाढू शकतात, थकवा व बर्नआउट होऊ शकतं, शारीरिक आजारांचा धोकाही वाढू शकतो. माणूस जगतो कशासाठी, माणूस कमावतो कशासाठी, याचा विचार करा. माणसानी 12 तास 14 तास काम केलं एखाद्या जनावराप्रमाणे, खरं तर जनावराकडून सुद्धा असं काम करून घेणं गैर आहे असं मी मानतो, पण अशा एक घाण्याला बैल जुंपलाय त्याप्रमाणे 12 तास काम केलं तर कदाचित मालकाचा फायदा होईल, कारखानदाराचा फायदा होईल, पण लॉंग रनमध्ये दीर्घ टप्प्याचा विचार केला तर मालकाचं सुद्धा नुकसान होणार आहे. आणि 3 शिफ्टमध्ये चालणारी कंपनी जर 2 शिफ्टमध्ये चालायला लागली तर नव्या नोकऱ्या निर्माण होणार नाहीत, हे लक्षात घ्या.
अगदी होणार नाहीत नव्या आज आपल्याला नोकऱ्यांची गरज आहे. हजारो बेकार, लाखो बेकार नोकऱ्यांच्या शोधामध्ये आहेत आणि अशा वेळी तुम्ही आहे त्या कामगारांचे कामाचे तास वाढवलेत तर नवे कामगार येणार कुठून, हा खरा प्रश्न आहे. पण मोदी सरकारला विचार नाही, फडणवीस सरकारला विचार नाही. लोकांना आश्वासनं देतात रोजगार निर्मितीची, पण प्रत्यक्षात कामगार विरोधी धोरणं राबवतात. मित्र, हे कुणाचं सरकार आहे? मला प्रश्न हा आहे तुम्हाला विचारायचा, हे कुणाचं सरकार आहे? हे लोकांकडून मतं घेतात आणि जनविरोधी, लोकविरोधी धोरणं राबवतात. हे धोरण त्यापैकीच आहे. याआधी जनसुरक्षा कायदा आणला, म्हणजे तो लोकांना तुरुंगात डांबण्याचा कायदा आहे. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं, कोणालाही तुरुंगात डांबू शकतात. इथे कामगारांना 12 तास जुंपलेला आहे, म्हणजे विचार करायलाच नको तुम्हाला, कसलाच विचार करायला नको. राजकीय सामाजिक तर जाऊ द्या, आपल्या कुटुंबाचा सुद्धा विचार करायला नको. इतकी वाईट परिस्थिती आहे. काय करायचं यांचं? कसली सरकार आपण निवडत आहोत? भारतामध्ये कामगार चळवळीचा एक इतिहास आहे, हे लक्षात घ्या. आज कामगार चळवळ कमजोर झालेली आहे, मी मान्य करतो, पण तरी सुद्धा पुन्हा एकदा कामगारांना संघटित होण्याची गरज भासायला लागेल. कामगार चळवळीच्या कामगार नेत्यांच्या चुकांमुळे असेल किंवा काही बदलत्या राजकीय, सामाजिक, आर्थिक परिस्थितीमुळे असेल, कामगार चळवळीला सेटबॅक बसलेला आहे, यामध्ये काही शंका नाही. पण असे जर कामगार विरोधी धोरणं यायला लागली, 12-12 तास कामाचे तास करण्याची, ड्युटी करण्याची, तर पुन्हा एकदा कामगार चळवळीची आवश्यकता आपल्याला भासणार आहे, हे विसरू नका. काल मी आणखी एका विषयावर बोलणार होतो, याचा संदर्भ घेऊन त्यावरही जातो. खासदार आहेत शिंदेच्या शिवसेनेचे मिलिंद देवरा, यांनी दक्षिण मुंबईमध्ये निदर्शनांना बंदी घाला, ती रिलोकेट करा असं पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. म्हणजे एका बाजूला हे सरकार उद्योगपतींची बाजू घेतं, कामगार विरोधी धोरण करतं, दुसऱ्या बाजूला जनतेची आंदोलनं सुद्धा दडपली जावीत अशी पत्र यांचे खासदार लिहितात. काय मत आहे यावर एकनाथ शिंदेचं? दक्षिण मुंबईमध्ये जनतेची आंदोलनं होऊ नयेत असं तुमच्या खासदाराला वाटतंय, तुम्ही त्याच्याशी सहमत आहात का? म्हणजे मी जे म्हणतोय की हे सरकार जनविरोधी सरकार आहे. केवळ मुख्यमंत्री आणि मंत्री नाहीत, यांचे खासदार सुद्धा जनविरोधी आहेत. मिलिंद देवरा एका बाजूला म्हणतात आंदोलन करणं हा जनतेचा मूलभूत हक्क आहे. हक्क आहे ना, मग आंदोलन कुठे करायची? दक्षिण मुंबईत नाही करायची, कारण तुम्ही राहता, उच्च लोक राहतात, तिथे मंत्रालय आहे, तिथे सरकारी ऑफिसेस आहेत, तिथे इंटरनॅशनल कार्यालय आहेत, म्हणून लोकांनी आंदोलन नाही करायची.
एक तर तुम्ही सगळ्या आंदोलनांना चेपलत आझाद मैदानात. मुंबई हायकोर्टाची मोठी चूक आहे असं माझं मत आहे. आझाद मैदानात एका कोपऱ्यामध्ये ढकलून दिलं आंदोलनाला. पूर्वी काळा घोड्यापर्यंत, इथे या बाजूला सम्राट हॉटेलकडे किंवा तिथे युनिव्हर्सिटीपर्यंत मोर्चे जायचे, लोक मोर्चे बघायचे आणि ट्रॅफिक जाम व्हायचं. ट्रॅफिक जाम होऊन नागरिकांना त्रास होणं हा काय आंदोलनाचा हेतू नसतो, पण तो आंदोलनाचा साईड इफेक्ट आहे, ते होणारच. तुम्ही सरकार म्हणून असे वागा की लोकांना आंदोलन करायची गरजच पडू नये. मराठा आंदोलक मुंबईत येऊ नयेत असा निर्णय जर फडणवीस सरकारने घेतला असता तर लोकांची गैरसोय झाली नसती. पण हे सरकार जनविरोधी आहे, लोकविरोधी आहे, म्हणून आंदोलनालाही विरोध करतं आणि कामगारांचे कायदे सुद्धा बदलतं, हे लक्षात घ्या. शेवटी पुन्हा एकदा सांगतोय, 12 तास काम करण्याचा हा नवा कायदा घातक आहे. तो आयुष्याची माती करणारा कायदा आहे. मी म्हटलंय हेडिंगमध्ये, आयुष्याचे 12 वाजवणारा कायदा आहे. कामगारांनी, कामगारांच्या कुटुंबियांनी, कामगारांच्या हितचिंतकांनी, कामगार संघटनांनी हा कायदा मागे घ्यायला फडणवीस सरकारला भाग पाडलं पाहिजे. त्यासाठी जोरदार आंदोलन केलं पाहिजे. मित्रो, आज इथेच थांबतो. निखिल वागळे ओरिजिनल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ अधिकाधिक कामगारांपर्यंत पोचवा. आज एवढंच पुरे. हा कायदा फडणवीस सरकार परत घेईल अशी माझी अपेक्षा आहे. त्यासाठी त्यांच्यावर जनता दबाव आणेल अशी माझी अपेक्षा आहे. बघूया पूर्ण होते का. धन्यवाद. Thank you very much.